कृषी उद्योग यांच्याकडून आमच्या sprouts And Veggies या गटाला औषधं भेटले आहे. त्यामध्ये भरपूर मोठा वाटा आहे अधिकारी लोकांचा आणि अशा पद्धतीने वाटप चालू आहे. अशा प्रकारे एक निमार्क आणि एक एन पी के यांची वाटप इथे करण्यात आलेले आहे. प्राईज डिस्ट्रीब्युशन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
बाबा, थांब रे दोन मिनिटं बाबा.
आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. अशा प्रकारे औषधं न्यायला आलेले आहेत. आणि इकडे जे दिसतंय ते आम्ही घरगुती दशपर्णी अर्क बनवलं होतं आणि हे देखील जैविक औषधच आहे.
पुढे या, पुढं पुढे थांब ना बाळा, ती बाई येऊ दे ना.
अशा पद्धतीने हे खतं आणि औषधांचं डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. कृषी विभाग आणि कृषी उद्योग टीमचं खूप खूप आभार.